यानंतर यज्ञेश इस्तापे हा आपले मनोगत व्यक्त करेल.
मास्क काढ, मास्क.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री या जगात शिलेदार. आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर, उच्च गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्री फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ज्ञानबंदी साकारताना चरबंद हल्ला. महिलांना ज्ञान संवर्धनाचे पार प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा दिशा धडा प्रदान करणाऱ्या सावित्रीबाई. धर्माच्या नावाखाली समस्त भारतीय स्त्रियांचे भाव व विश्व नाकारणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात स्त्रियांना शिक्षण घेण्याची मनाई होती. स्त्रियांना समानतेची वागणूक नव्हती. चूल आणि मूल हे स्त्रीचे कार्यक्षेत्र आहे अशी लोकांची पक्की धारणा होती. अबला म्हटल्या जाणाऱ्या दुर्बल स्त्रियांसाठी सावित्रीबाई सरस्वती ठरल्या. महिला ही अबला नाही तर खरे दुर्गा आणि रागिणी आहे. स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी करू शकते, हे सावित्रीबाईंनी पुढील काळात महिलांना पटवून दिले. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाचा प्रवास सोपा नव्हता. याकरिता महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई यांनी खूप संघर्ष केला आणि पुण्यात मुलींची शाळा वाढली. लोकांनी सावित्रीबाईंना कठोर विरोध केला. सावित्रीबाई शाळेत जायला निघाले की हे विरोधक त्यांच्यावर दगड, शेण व चिखल फेकत, पण सावित्रीबाईंनी या सगळ्यांना खंबीरपणे तोंड दिले. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणापुरते आपले कार्य मर्यादित ठेवले नाही, तर विधवांची परिस्थिती सुधारावी आणि बाळंतपण थांबाव्यात म्हणून त्यांनी आश्रम उभारले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या निधनानंतर सत्यशोधक समाजाची धुरा सावित्रीबाईंनी यशस्वीरित्या मांडली. स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या, दीनदलितांना मायेने जवळ घेणाऱ्या, अनाथांना आश्रय देणाऱ्या आणि ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षणाचा दिवा उभ्या दिशेत लावणाऱ्या सावित्रीबाईंचा मृत्यू देखील समाजसेवेचे व्रत करत असताना 10 मार्च 1857 रोजी त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांनी जगाचा निरोप घेतला. मात्र त्यांनी केलेल्या अनमोल कार्यामुळे त्या अनंत काळापर्यंत अजरामर झाल्या आहेत. शेवटी मी एवढंच म्हणेल की चूल आणि मूल सोडून हाती धरायला शिकवली पाटी, चूल आणि मूल सोडून हाती धरायला शिकवली पाटी, वंदन त्या माऊलीला ती झिजली आमच्या हाती, वंदन त्या माऊलीला ती झिजली आमच्या हाती. जय जय सावित्री, जय जय सावित्री, जय महाराष्ट्र.